माणूस ज्या परिस्थितीमध्ये राहतो, ज्या सराउंडिंगमध्ये राहतो, इंग्लिशमध्ये सराउंडिंग म्हणतात, तशीच भाषा करणार ना ते. आणि दुसरी ते टांग तोडण्याची काही भाषा पण मी ऐकलं. आता तुम्ही लोकप्रतिनिधी जर गुंड्याला निवडून दिले तर टांग आणि हात तोडण्याचीच भाषा करणार, काही डेव्हलपमेंटची थोडी करणार. जसं आम्ही आतापर्यंत कधी भाषणात टांग तोडणे, हात तोडणे भाषण करत नाही, कारण आम्ही सभ्य कुटुंबातून आलेले आहे. आता हे जिथून आले त्यांनाही माहित आहे काय बोलतात आणि काय नाही बोलतात. मला पण निमंत्रण होतं, मला राजाभाऊ देशमुख यांनी निमंत्रण दिलं होतं, पण ते बघा ते व्यासपीठ वेगळं आहे आणि आमचं व्यासपीठ वेगळं आहे. आणि ठीक आहे, दिला दिवाळी स्नेहमिलन असेल, पण पुढाऱ्याने काहीतर आचारसंहिता पाळला पाहिजे. आम्ही ते आचारसंहिता पाळतो, आता लोक पाळत नाही त्याला मी काही करू शकत नाही.
यावर काही नवीन युती होण्याचा संकेत आहे.
नवीन युतीचा मी जे तुमच्या माध्यमातून ऐकलं की ठीक आहे, ज्याला जे करायचं करू द्या, आम्ही त्यात काही बोलू शकत नाही आणि त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणे म्हणजे त्याला मोठापण करण्यासारखं आहे. गणपतीचा विसर्जन कुंड आहे, त्या कुंडचा ऑफिशियल उद्घाटन झाला नाही, पण या लोकप्रतिनिधीने काय केलं, आपले कमिशनर देवा आपले हे होते खांडेकर, त्यांची एक डिजिटल साईन मारून स्वतःच्या लेटर पण आतापर्यंत इतिहासात कधी झालं नाही, त्याने उद्घाटन ठेवलं. मग त्यांना भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री दिसले नाही का? भारतीय जनता पार्टीचे आमदार दिसले नाही का? मला ठीक आहे, मी तर मी साधारण कार्यकर्ता, मला काही त्याचे इम्पॉर्टंट नाही आहे, पण ते बोलत नाही. सुरुवात कोणी केली? त्यांनी केली. मग तसलं उत्तर त्याला भेटलं आणि भेटल्यानंतर मग आम्ही जे तुमच्या माध्यमातून बघतो की फाटी उघडून फेकली, त्याचं काय होत नाही. सर्वेक्षणाचं काम सुरू आहे आणि आम्ही दावा करतो जालन्याच्या जेवढे झोपडपट्टी धारक बंधूंना की तुम्हाला तीन ते चार महिन्याच्या आत तुमचं तुमचं पी आर कार्ड येईल, तुमचं पी आर कार्ड तुमच्या हातात पडेल. त्याचं सर्वेक्षण चालू होलं, उद्घाटन झालं आणि युद्ध पातळीवरती कार्यक्रम सुरू होणार. सर्वप्रथम जालन्याच्या जनतेला मी दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पंचवीस तारीखला जे पी आर कार्डचा सर्वे सर्वेक्षणचं काम पालकमंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, आदरणीय रावसाहेबजी दानवे, जिल्हाध्यक्ष नारायणजी कुचे, आमदार बबन लोणीकरजी, आमदार संतोष दानवेजी, भास्कर आबा, सन्मान्य राजेश राऊतजी, अशोक पांगरकरजी आणि भारतीय जनता पार्टीचे तिथले नगरसेवक सतीश जाधवजी, अशोक पवारजी, महावीर ढक्काजी, रमेश गौरक्षकजी, अशोक भगतजी, संतोष महादेवालेजी, आलम खान साहेब, आम्ही सर्व त्या दिवशी उद्घाटन केलं. आणि उद्घाटन का केलं? कारण ज्या दिवशी माझा पक्षप्रवेश झाला होता तर मुख्यमंत्र्यांनी जालनाविषयी दोन तीन समस्या कोणती आहेत ते मला विचारले. त्यात मेन विषय पाण्याचा एक होता की गंभीर प्रश्न आहे, त्याला एक दिवस कसा करता येईल त्याबद्दल मी त्यांना तोडगा दिलेला आहे. ते काम आमचा प्रगतीपथावर आहे, जी माझ्या काळात आणि रावसाहेब दानवे खासदार असताना शासनाने देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना दिली दिली, त्याचं काम चालू आहे. दुसरा सर्वात मोठा प्रश्न, गेल्या चाळीस वर्षापासून पी आर कार्ड जे झोपडपट्टीचे लोक आहे त्यांना पी आर कार्ड नाही. पी आर कार्ड नसल्यामुळे त्यांना लोन भेटत नाही, त्यांना लँड कलेक्शन भेटत नाही, त्यांचा मालकी हक भेटत नाही. हे मागणी सर्व स्तरावर होत आहे. बलिराम यादव स्वर्गीय त्यांनी हा मुद्दा काढला होता. कालांतर अशोक पवार यांनी हा मुद्दा काढला होता. त्याच्यानंतर अधिवेशनमध्ये मी हा प्रश्न मांडला होता. मी त्यांना सांगितलं की सर पी आर कार्डबद्दल जर आपण आदेश दिला पालक आपला बाबा आपल्या महसूल मंत्र्यांना तर ही कार्य लवकर होईल. मग त्या अनुषंगाने ज्या दिवशी मला वाटतंय की सोळा नऊ पंचवीसला सन्मान्य बावनकुळे साहेब जालन्याला आले आणि मी तेव्हा भेटलो, ते म्हणलं हा मुख्यमंत्र्यांचा निरोप आहे, तुम्हाला मी भेटतो. आणि संध्याकाळी आठ वाजता माझ्या घरी आले. तेव्हा विविध चर्चा झाली आणि पी आर कार्डबद्दल आम्ही बोललो. ते म्हणले तीन दिवसानंतर मी मुंबईत तुम्हाला बोलून ते बैठक घेणार. पण त्या दिवशी मुंबईत एवढा पाऊस पडला होता की मग ते रद्द झाला आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग माध्यमातून त्याने कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग भेटलं बोलविलं आणि त्यात मी होतं, अशोक पवार होते, आमचे नगरसेवक होते, भास्कर आबा होते. आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये आम्ही पी आर कार्डबद्दल त्यांना स्पष्ट सांगितलं आणि हे पण सांगितलं की नागपूरमध्ये जसं आपण पन्नास हजार लोकांना पी आर कार्ड दिला त्या धर्तीवर आपण द्या. मग जमीन कोणाची आहे, महसूलची आहे, नगरपालिकाची आहे किंवा फॉरेस्टची आहे का प्रायव्हेट आहे? तो एक झोपडपट्टी हा फॉरेस्टची आहे आणि एक प्रायव्हेट लोकांची. बाकी निम्मे जेवढे त्यात नाईन्टी एट पर्सेंट झोपडपट्टी हे महसूलची आहे आणि दोन टक्के राहिलेले आहेत नगरपालिके, म्हणजे त्यात रेग्युलाइज करायला काही अडचण नाही. ते झाल्यानंतर त्याची मिनिटची कॉपी मुंबईला गेली. मग मिनिटची कॉपी झाल्यानंतर त्याच्यावर मी, अशोक पवार, आपले नगरसेवक आम्ही जाऊन बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं की साहेब मिनिटची कॉपी आलेली आहे, जर आपण त्वरित कारवाई केली तर दिवाळीच्या अगोदर याचा सर्वे सुरू होईल. तसा पत्र माझ्या नावाने मी दिलं. आपण इथं बघा, इथं महसूल मंत्र्याने कलेक्टरच्या नावाने आदेश दिला.
कलेक्टर जालना तात्काळ सर्वेक्षणाचे आदेश सादर, जालना कलेक्टर जालना तात्काळ सर्वेक्षण करावे, I am P. हे बघा, हे जे त्यांचा आहे, आपण बघत असाल की वरती कैलास गोरंट्याल माजी आमदार आणि हे लिहिलेलं आहे. ओके, हे झाल्यानंतर कलेक्टरकडे आणखीन एक मीटिंग झाली, आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि कलेक्टरने आदेश दिला नगर परिषदच्या सीओला, आणि सीओला आदेश दिल्यानंतर मग हे एक आपल्या Mister Centre for Sustainable Sustainable Development भूखंड फाईव्ह सिक्स पांडे आउटलेट नागपूर याला हा वर्क ऑर्डर इश्यू झाला. हे माझ्या हातात काय वर्क ऑर्डर आहे. आणि योगायोगाने भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये आयुक्त हे आत आहे, म्हणजे जेलमध्ये. पण याचा कार्यक्रम शुभारंभ करावा लागत होता आम्हाला, कारण आता एक चार पाच दिवसानंतर नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याच्यानंतर मान ते त्याचे आचारसंहिता लागणार. आता सवाल तुम्ही मला विचारला की लोकप्रतिनिधींना का बोलवले नाही.
हा पी आर कार्डचा जो प्रश्न आहे झोपडपट्टीचा, तर पुढचं तुमचं काय आहे?
हे बघा, हे पी आर कार्ड बद्दल मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ, बावनकुळे साहेब, पंकजाताई मुंडे, आमचे नेते रावसाहेबजी दानवे, आमचे दुसरे नेते बबन लोणीकरजी, आमचे पार्टीचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे, सन्माननीय संतोष दानवे, आमचे मित्र भास्कर आबा, राजेशजी राऊत, आमचे अशोक पांगरकर, अशोक पवार, आमचे जेवढे नगरसेवक आहे त्यांना मी मनापासून त्या सर्व या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि याचा श्रेय पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला आहे. आणि जनताना मला विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या मुळे आपल्याला हा पी आर कार्ड भेटतोय. क्या अफसर भाई के हाथ का मार खिला था मेरे को तो
मैंने दे दिया, मत पूरा दे दिया बाद में, लेकिन रवि सर ने हाथ दे दिया.
क्या
दो दिन का तो दिन की तो
बाकी मैंने करा था. इलेक्ट्रिक मीडिया कोई भी नाराज नहीं.
बोर्डाबद्दल, कार्यक्रमाबद्दल माहिती नव्हतं, त्यांना सांगितलं, त्यांना लक्षात ठेवलं. हे साधारण काम किती वेळ, किती दिवसात होईल?
सर्व शुरू होईल.
सर्व
हम्म
हो, डिजिटल सर्वे.
हम्म
हो, एजन्सी.
दोन ते तीन महिन्यात होईल.
आरामशीर.
हा, ठीक.
तीन महिने, तीन महिने, तीन चार महिने लागेल, पण सुरू चांगला होईल ते. आणि त्यांना अनुभव आहे ना, म्हणजे नागपूर सारख्या सिटीमध्ये केला मला त्यांना अनुभव आहे. आणि प्लस पॉईंट काय आहे, नाईन्टी टक्के म्हणजे नव्वद नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना पी आर कार्ड भेटेल.